निवडणूक आयोगाकडून लोकसभा 2024च्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. देशात 19 एप्रिलपासून 7 टप्प्यात लोकसभेचे मतदान होणार आहे. निवडणुकांबरोबर देशात आचारसंहिताही लागू करण्यात आली आहे. आचारसंहितेबद्दल मात्र सामान्य माणूस आजही अनभिज्ञ आहे. म्हणूनच आजचा मशालचा खास एपिसोड आदर्श आचारसंहिता. नमस्कार, मी विद्या फरडे, कार्यकारी संपादिका, MASHAL. आजच्या आदर्श आचारसंहिता या एपिसोडमध्ये आपणा सर्वांशी शहापूरच्या MASHAL स्टुडिओतून संवाद साधत आहे. निर्भीड व निपक्ष निवडणुका व्हाव्यात यासाठी भारतीय संविधानामध्ये तरतूद करण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्षात 1990 पर्यंत निवडणूक आयोगाची फक्त भूमिका होती. 12 डिसेंबर 1990ला TN Seshan हे निवडणूक आयोगाचे अध्यक्ष झाले आणि निवडणूक आयोगाची खरी ताकद काय असते हे TN Seshan यांच्या माध्यमातून देशाला परिचित झाली. निवडणुकांमध्ये होणारे गैरप्रकार थांबविण्यासाठी TN Seshan यांनी अभ्यासपूर्ण पद्धतीने काही गोष्टींवर निर्बंध लादले. मतदारांना लाच देणे, निवडणुकीमध्ये जाती धर्माचा वापर करणे यांसारख्या विषयांवर TN Seshan यांनी बंदी घातली. बोगस मतदार थांबविण्यासाठी मतदार केंद्रावर मतदारांचे ओळखपत्र बनविण्याचे महत्त्वाचे काम सुद्धा याच कार्यकाळात झाले. TN Seshan यांनी निर्भीड व निपक्ष पद्धतीने आचारसंहिता लागू केली. त्याचबरोबर प्रत्येक उमेदवारास खर्चाची मर्यादाही घालून दिली आणि म्हणूनच आदर्श आचारसंहिता याविषयी माहिती सांगताना TN Seshan यांचे योगदान सांगणेही अनिवार्य आहे. ठराविक काळात नेत्यांचे तथा व्यक्तींचे आचरण कसे असावे अशी आचारसंहितेची व्याख्या करता येईल. निवडणूक जाहीर झाल्यानंतर राजकीय नेत्यांनी काय करावे व काय करू नये ही आचारसंहितेमध्ये सांगितले जाते. स्वच्छंदी वातावरणात निर्भीड व निपक्ष पद्धतीने निवडणुका व्हाव्या यासाठी आचारसंहिता असते. आदर्श लोकशाही म्हणून भारताची जगभरात ओळख आहे. आदर्श लोकशाही टिकविण्यासाठी मतदान प्रक्रियेत कोणताही गैरप्रकार होऊ नये हा आदर्श आचारसंहितेचा मुख्य उद्देश आहे. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत आचारसंहिता असते आणि निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आचारसंहिताही संपुष्टात येत असते. आता आपण पाहूयात आचारसंहितेचा भंग कसा होतो.
नंबर 1, मतदारांना पैसे देणे. नंबर 2, मतदारांना प्रलोभन देणे. नंबर 3, मतदारांना धमकी देऊन मतदान वळविण्याचा प्रयत्न करणे. नंबर 4, राजकीय पक्ष किंवा उमेदवाराकडून कोणत्याही प्रकारचे सार्वजनिक कामे या आचारसंहितेच्या काळात सुरू केल्यास आचारसंहितेचा भंग होतो. नंबर 5, विरोधी उमेदवाराची जात, धर्म किंवा वैयक्तिक आयुष्यावर टीका टिप्पणी केल्यास आचारसंहितेचा भंग होत असतो. नंबर 6, जात किंवा धर्माच्या नावावर मत मागितल्यास आचारसंहितेचा भंग होतो. नंबर 7, प्रचार यंत्रणेमध्ये कोणत्याही मंत्र्यांनी शासकीय वाहने किंवा शासकीय यंत्रणेचा उपयोग केल्यास आचारसंहितेचा भंग होत असतो. नंबर 8, कोणतीही राजकीय सभा निवडणूक आयोगाची परवानगी न घेता घेतल्यास आचारसंहितेचा भंग होत असतो. नंबर 9, निवडणूक मतदान केंद्रावर कोणताही कार्यकर्ता, उमेदवार किंवा राजकीय नेते यांनी मतदारांना ने आण करणे, निवडणुकीच्या 48 तास आधी दारूचे वाटप करणे यात सुद्धा आचारसंहितेचा भंग होत असतो. नंबर 10, मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या आत कोणतीही सभा घेतल्यास आचारसंहितेचा भंग होत असतो. अशा प्रकारे आचारसंहितेचा भंग गंभीर स्वरूपाचा जर असेल तर निवडणूक आयोगाकडून उमेदवाराची उमेदवारी ही रद्द होऊ शकते किंवा संबंधितांवर योग्य ती कारवाई निवडणूक आयोगाकडून होऊ शकते. आजच्या एपिसोडमध्ये आदर्श आचारसंहिता याविषयी आपण थोडक्यात परंतु महत्त्वाची माहिती शहापूर मशाल स्टुडिओतून जाणून घेतली आहे. मी सर्व जागृत मतदारांना सांगू इच्छिते की जर आपल्या परिसरात आचारसंहितेचा भंग होत असेल तर मतदारांनी निर्भीडपणे पुढे येऊन निवडणूक आयोगाकडे तक्रार करावी आणि तरच खऱ्या अर्थाने निपक्ष पद्धतीने निवडणूक प्रक्रिया पार पडेल आणि भारताची लोकशाही ही अधिक बळकट होईल.